नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज रत्नागिरी या कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. मागील वर्षी विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये कॅटेगरीनुसार किती मार्क व ऑल इंडिया रँकपर्यंत ॲडमिशन मिळालं त्या संदर्भाने आपण सविस्तररित्या माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज रत्नागिरी या कॉलेजचा विचार केला तर या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी 100 सीटची आहे. त्यापैकी 85% सीट ज्या आहेत त्या स्टेट कोटामार्फत भरल्या जातात व 15% ज्या सीट आहेत त्या ऑल इंडिया काउन्सिलिंगमार्फत भरल्या जातात. जो 85 स्टेट कोटा आहे त्या कोटाचा आता आपण कॅटेगरीनुसार कट ऑफ पाहणार आहोत. सर्वात अगोदर आपण SC category संदर्भाने माहिती घेऊ. तर जेही विद्यार्थी SC कॅटेगरीमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना मागील वर्षी 483 मार्क व 1,26,058 या ऑल इंडिया रँकपर्यंत गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज रत्नागिरी या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. ST कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 351 मार्क व 3,12,902 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले. SC आणि ST कॅटेगरीचा कट ऑफ झाल्यानंतर आता आपण VJNT category संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर जेही विद्यार्थी VJमध्ये होते अशा विद्यार्थ्यांना 526 मार्क व 83,906 या ऑल इंडिया रँकवर या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. NT1 कॅटेगरीचा जर विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 499 मार्क व 1,09,836 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेले होते. तसेच NT2 कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 565 मार्क व 52,142 या ऑल इंडिया रँकवर या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं. NT3 कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 580 मार्क व 42,132 या ऑल इंडिया रँकवर या कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेलं होतं. त्यानंतर आता आपण OBC, EWS आणि ओपन या कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर जेही विद्यार्थी OBCमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना मागील वर्षी 579 मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं आणि या विद्यार्थ्यांची ऑल इंडिया रँक 42,203 एवढी होती. त्यानंतर जर आपण EWS कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 583 मार्क तसेच जे विद्यार्थी ओपनमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना 585 मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे होता मागील वर्षीचा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज रत्नागिरी या कॉलेजचा कट ऑफ. डिफेन्सचा जर आपण कट ऑफ पाहिला तर तुम्ही आता स्क्रीनवर पाहू शकता D1, D2 आणि D3 कॅटेगरीचा कट ऑफ. तसेच जे विद्यार्थी फिजिकली हँडिकॅप आहेत या विद्यार्थ्यांचा जर विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये 141 मार्कपर्यंत ॲडमिशन मिळालेलं होतं. फक्त 141 मार्कपर्यंत फिजिकली हँडिकॅप विद्यार्थ्यांना या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. जेही विद्यार्थी यावर्षी मेडिकल कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी बालाजी एज्युकेअरचे पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. तरी ज्याही विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंग घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पेड काउन्सिलिंग NEET 2024 असा मेसेज करावा, तुम्हाला आमच्या टीमकडून रिप्लाय मिळेल. या अनुषंगाने जर काही तुमचे डाऊट किंवा प्रश्न असतील पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवर कॉल देखील करू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.